कोळी समाजाचा तेरा वर्षांपासून प्रलंबित असलेला प्रश्न आमदार यशवंत माने यांनी मार्गी लावल्याबद्दल मोहोळ इथे त्यांचा सोलापूर जिल्हा महादेव कोळी समाज संघर्ष समितीच्या वतीनं सन्मान करण्यात आला.
मराठा समाज बांधवांनी शांततेच्या मार्गातून लाखोंच्या संख्येनं मोर्चे, आंदोलन, चक्री आंदोलन, अन्नत्याग केला होता. त्यांना आरक्षण देण्यासंदर्भात दिनांक चोवीस डिसेंबर ही वाढीव मुदत घेतलेली आहे. या मुदतीच्या आत मराठा समाजाला ओबीसीमधून कोर्टात टिकणारं आरक्षण द्यावं अशी मागणी आमदार यशवंत माने यांनी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात सत्ताधारी पक्षाच्या ठराव क्रमांक दोनशे त्र्याण्णव पाठिंब्यासंदर्भात विधिमंडळ सभागृहात केली. मराठा समाज, ओबीसी समाज, धनगर समाज, बंजारा समाज, कोळी समाज, महादेव कोळी समाज, मुस्लिम समाज यासह इतर समाजाच्या आरक्षणासंदर्भात देखील आमदार यशवंत माने यांनी मत व्यक्त केलं. राज्यामध्ये सकल मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत अन्नत्याग, चक्रीय आंदोलन, मोर्चे या माध्यमातून हा प्रश्न ऐरणीवर आला आहे. यामध्ये काही समाजकंटकांनी जाळपोळ करून मराठा समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला, परंतु मराठा समाज हा दंगल घडवून किंवा जाळपोळ करणारा समाज नाही, जातीय सलोखा जोपासणारा समाज आहे. इतर समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता सर्वच समाजाप्रमाणे मराठा समाजाला देखील कोर्टात टिकणारं कायदेशीर ओबीसीमधून आरक्षण द्यावं. मोहोळ तालुक्यातील तरटगाव येथील कोळी महादेव कोळी समाज मोठ्या प्रमाणात आहे. केंद्र आणि राज्य सरकारनं तरटगाव हे आदिवासी गाव म्हणून घोषित केलं आहे, मात्र अद्याप या गावाला शासनाचे कोणतेही लाभ मिळत नाहीत, दाखले देखील मिळाले नाहीत. त्यांना ते त्वरित द्यावेत अशी मागणी देखील विधिमंडळ सभागृहात बोलताना आमदार यशवंत माने यांनी प्रखरपणे केली.
त्याला आरक्षण मिळालं पाहिजे, ओबीसीला धक्का लागला नाही पाहिजे. आपण सर्वजण सर्व पक्षाचे सर्व आमदार जर ही भूमिका घेत असेल तर आपल्याला तसे वास्तविक पाहता काही अडचण नाही द्यायला, परंतु कायदेशीर मार्गाने कायद्याने टिकणारं आरक्षण देणं गरजेचं आहे. पाठीमागं आपण एक वेळेस दिलं होतं, ते टिकलं नाही. तीच गोष्ट सर्वांनी आज निदर्शनास आणून या मराठा बांधवांना कायमस्वरूपी आरक्षण मिळालं पाहिजे, कुठल्याही समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही अशा पद्धतीचे आरक्षण द्यावे अशी माझी मनापासूनची इच्छा आहे. हे मराठा समाजाबद्दल बोलत असताना धनगर समाज, मुस्लिम समाज, याचबरोबर माझ्या मतदारसंघामध्ये तरडगाव एक गाव आहे की जे ऐंशी टक्के लोक लोकसंख्या ही अनुसूचित जमातीची आहे. उदाहरणार्थ या गावासाठी महादेव कोळी समाजाचे सर्व लोक आहेत, त्यांनी योजना आयोग नवी दिल्ली पत्र क्रमांक अठरा आठ नऊ आणि सव्वीस दहा नऊ शुद्धीपत्र काढले.
अनुसूचित जाती जमातीच्या चाळीस टक्के व त्यापेक्षा अधिक लोकसंख्या असलेली गावे वस्ती अनुसूचित जाती जमाती उप-, उपयोजना क्षेत्र म्हणून संबोधणे, अशा पद्धतीने त्या गावाचे आदिवासी गाव म्हणून घोषित केलेलं आहे. वास्तविक आता तेरा वर्षापूर्वी ते गाव आदिवासी म्हणून घोषित केलंय, परंतु त्या गावाला स्वतंत्र ग्रामपंचायत आजपर्यंत मिळाली नाही, त्या गावाला आदिवासी फंड मिळाला गेलेला नाही आणि त्या गावामधील एकाही विद्यार्थ्याला महादेव कोळीचा दाखला दिला गेला नाही. मग तेरा वर्षापूर्वी केंद्राने आणि राज्याने दोघांनी आदिवासी गाव म्हणून घोषित केल्यानंतर अशी परिस्थिती निर्माण झालेली. हीच परिस्थिती अशी मराठा बांधवांची होऊ नये, जे आरक्षण दिले ते कायद्याने कायद्याच्या चाकोरीत बसेल अशा पद्धतीने द्यावं.